मित्रांनो, तुम्हाला ठाऊक आहे का, Navratri च्या शेवटच्या दिवशी देवीचं खरं पूजन लहान मुलींमध्ये दडलं आहे? हो, या कन्या म्हणजेच जिवंत देवी. पण प्रश्न असा, जर आपण हा विधी केला नाही तर देवी रागवते का? आणि जर केला तर घरात इतकी कृपा का होते की आयुष्यभर सुखसमृद्धी टिकते? चला, आज आपण उलगडून पाहूया कन्यापूजनाचं रहस्य.
भारतीय संस्कृतीत देवीला मातृस्वरूप मानलं आहे. Navratri च्या अष्टमी नवमीला लहान कन्यांमध्ये देवीची झलक पाहिली जाते. पाय धुण्यापासून ते भोजन देण्यापर्यंत प्रत्येक टप्पा म्हणजे देवीला साकार रूपात सन्मान देणं. पण आश्चर्याची गोष्ट अशी आहे की शास्त्रात असं म्हटलं आहे, ज्या घरी कन्यापूजन केलं जातं तिथे देवता स्वतः वास्तव्य करतात. आणि म्हणूनच हा विधी केवळ परंपरा नाही, तर तो देवीचं आव्हान आहे.
आता एक प्रश्न मनात येतो. काही लोक म्हणतात की कन्यापूजन फक्त दिखावा आहे, पण खरंच का? इतिहास सांगतो की अनेक राजघराणातील राणी आणि संतांनी कन्यापूजनाला कधी टाळलं नाही. म्हटलं जातं की ज्या घरात हा विधी टाळला जातो तिथे घरातील स्त्रियांना दुःख, अडथळे आणि वैराग्य वाढतं. म्हणूनच कन्यापूजन करायचं की नाही हा प्रश्नच नाही, ते केलंच पाहिजे. पण कसं करायचं आणि काय द्यायचं ह्यालाच खरी गुपितं म्हणतात.
कन्यांना खालील वस्तू दान कराव्यात. एक. फळे, समृद्धी व आरोग्य. केळी स्थैर्य, संत्री आनंद, द्राक्षे ऐश्वर्य. या फळांतून देवी आरोग्याचा आशीर्वाद देते. दोन. फुले, आनंद व शांतता. लाल जास्वंद म्हणजे शक्ती, झेंडू म्हणजे मंगलकारकता, कमळ म्हणजे शुद्धता. देवीला ह्या तीनही प्रिय आहेत. तीन. कपडी, समृद्धी व शुद्धता. लहान चुडीदार किंवा फ्रॉक दिला तर ते देवीला नवीन वस्त्र चढवल्यासारखं मानलं जातं. चार. ओढणी किंवा दुपट्टा, संरक्षण. लाल किंवा पिवळी ओढणी म्हणजे देवीसारखी आभा कन्यांच्या रूपातून घरात येते. पाच. अलंकार, सौभाग्य. बांगड्या पैंजण म्हणजे Devi Lakshmi आणि गौरीचं प्रतीक, सौभाग्य वाढतं. सहा. भोजन प्रसाद, तृप्तता. पुरी, हलवा, छोले हे देवीचा आवडता नैवेद्य. म्हणतात कन्यांच्या माध्यमातून देवी स्वतः तृप्त होते. सात. नाणी किंवा दक्षिणा, धनवृद्धी. तांब्याचे किंवा चांदीचे नाणे म्हणजे शाश्वत समृद्धीचं प्रतीक.
आठ, कंगवा आणि सजावटीच्या वस्तू, उन्नती. स्त्रीच्या अलंकारात सौंदर्य आणि संस्काराचं प्रतीक आहे. नऊ, मेहंदी किंवा कुंकू, मंगलकारकता. हातावर मेहंदी आणि कपाळावर कुंकू म्हणजे देवीचा थेट आशीर्वाद. दहा, गोड पदार्थ, आनंद आणि समाधान. लाडू, खीर किंवा पेढा देवी तृप्त झाल्यावर भक्तांना गोडवा देते.
कन्यांना घरी बोलवा, त्यांच्या पायांना हळद कुंकू लावा, देवीप्रमाणे पूजन करा, प्रसाद, वस्त्र आणि दक्षिणा द्या आणि शेवटी त्यांच्याकडून आशीर्वाद घ्या. हे केवळ विधी नाही, तर घरातली सर्व दुःख दूर करण्याचं गुपित आहे.
मित्रांनो, कन्या म्हणजे देवीचं चालतं बोलतं रूप आहे. जर तुम्ही ह्या Navratri त कन्यापूजन केलं तर समजा Devi Lakshmi, सरस्वती आणि दुर्गा तुमच्या घरी एकत्र पाऊल ठेवतात. तुम्हाला काय वाटतं, कोणती वस्तू देवीला सर्वात जास्त प्रिय आहे? कॉमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा. जय माता दी.